नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. तुम्ही व्हिडिओची थंबलाईन बघितलीच असेल तर मी त्याविषयी जास्त काय सांगणार नाही. आता आपण डायरेक्ट व्हिडिओ चालू करूयात, कारण सांगण्यासारखं भरपूर आहे ह्या ह्या व्हिडिओमध्ये. तर हा आहे सोप बेस. हा तुम्हाला मिल्क बेस वाटत असेल, पण हा मिल्क बेस नाही, ओपेक बेस आहे. म्हणजेच मिल्क बेसमध्ये जास्त म्हणजे त्याचा ॲडव्हान्स बेस हा म्हणू शकता, मिल्क बेसचा ॲडव्हान्स बेस हा म्हणू शकता. त्याच्यापेक्षा मिल्क बेसपेक्षा ह्यात गुणधर्म चांगले असतात ह्याचे. तर ग्लिसरीन आणि मिल्क हे दोन मेन असतात, त्यातच shea butter, triple butter. Triple butter म्हणजे कोकम बटर, शिया बटर आणि मँगो बटर वगैरे असे तीन बटर एकत्र करून ट्रिपल बटर हा होतो. शिया बटर म्हणजे मिल्क बेसमध्येच शिया बटर ॲड केलं जातं, तो शिया बटर बेस होतो. असे वेगवेगळे बेस आता मार्केटमध्ये भरपूर आलेले आहेत. टर्मरिकचे आलेले आहेत, कुमकुमादी ऑइलचे आलेले आहेत. ते कुमकुमादी ऑइल वगैरे ग्लिसरीन बेसमध्ये येतात, पण मी जे सोप बनवते हे ग्लिसरीन बेसमध्ये न बनवता ओपेक किंवा मिल्क बेसच मी प्रेफर करते, कारण ह्यात मॉइश्चरचं प्रमाण जास्त असतं. ग्लिसरीन बेस म्हटलं तरी त्यांना त्वचा जरा कोरडी होते. ह्यानं हिवाळ्यात जरी तुम्ही हा वापरला हिवाळ्यात तर तुम्हाला body lotion लावायची देखील गरज भासत नाही, असा हा बेस आहे. तर हा झाला, हा आहे एक किलोचा बेस. तर हा एक किलोच्या बेसमध्ये शंभर ग्रॅमचा एक साबण असं जरी पकडलं तरी दहा सोप होत नाहीत. का तर आपण ज्यावेळी डबल बॉईलमध्ये साबण मेल्ट करतो त्यावेळी त्यातलं मॉइश्चर कमी होतं, त्यामुळे तो एक किलोचा जरी बेस असला तरी ह्यात शंभर ग्रॅमचे दहा सोप होत नाहीत, अर्धाच होतो. एक पन्नास ग्रॅमच्या आसपास एक शेवटचा सोप होतो, नऊ सोप आणि एक पन्नास ग्रॅमचा सोप असा होतो. शंभर ग्रॅमचे दहाच्या दहा सोप होत नाहीत. आणि पहिली गोष्ट, ह्यात ग्लिसरीन मिल्क बेस असल्यामुळे मिल्कचे थोडेफार गुणधर्म असतात, मॉइश्चर कंटेंट जास्त असतं ह्यात, त्यामुळं तुम्हाला कुठल्याही ग्लिसरीनचा बेस असू दे किंवा हा बेस असू दे, ह्यामध्ये तुम्हाला ग्लिसरीन किंवा कोणते ऑइल जास्त प्रमाणात घालायचे नसतात. ग्लिसरीन तर अजिबातच घालायचं नसतं. ग्लिसरीन घातल्यानं काय होतं, सगळी सांगतात की ग्लिसरीन बेसमध्ये ग्लिसरीन ॲड करा, ऑइल ॲड करा, कोण कोण गुलाबजल ॲड करतं. गुलाबजल हे वॉटर कंटेन येतं, वॉटर कंटेन ह्या सोपसाठी चालत नाही, त्यामुळे त्याची शेल्फ लाईफ कमी होते आणि साबण मात्रा होतो. प्लस त्यात तुमच्या ह्या मेल्ट केलेल्या सोपमध्ये कोण कोण नीम तुलसीची पेस्ट करून घालतात, ओले नीमची पानं, कडुलिंबाची पानं, तुळशीची पानं पेस्ट करतात आणि ती घालतात, किंवा ओली पानं असे कट करून घालतात. तर ते तसं पण करायचं नाही आहे. का तर आपल्याला सोप हा वापरताना ह्याला जरी दोन वर्ष शेल्फ लाईफ असली ह्याची सोप बेसची, तरी पण तुम्ही त्यावेळी जे ओले जे घटक घालता त्यामुळे त्याचे साबणाची शेल्फ लाईफ कमी होते. आणि तो जर तसं तुम्ही साबण करत असाल तर तो साबण तुम्ही पंधरा दिवसात संपवायचा आहे. कडुलिंबाची पानं आणि तुळशीची पानं वगैरे वाटून जर तुम्ही ओली पानं वाटून जर साबणात घालत असाल तर तो पंधरा दिवसाच्या आत तुम्ही साबण वापरायचा आहे. तसा तुम्ही साबण कुणालाही विकायचा नाही आहे. यूट्यूबमध्ये व्हिडिओ दाखवण्यासाठी काहीही करून दाखवतात, पण तसं करून तुम्ही बिझनेस करू शकत नाही. त्यासाठी प्रॉपर नॉलेजच पाहिजे. तर ते तसं जर करत असाल, घरी वापरण्यासाठी करत असाल तर तो पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला तो साबण संपवायचा आहे. ग्लिसरीन ह्यात अजिबात ॲड करायचं नाही आहे. ग्लिसरीन का ॲड करायचं नाही आहे हे पण सांगते मी. ग्लिसरीन जर जास्त प्रमाणात झालं तर तो चिपचिपीत होते आणि त्याला मॉइश्चर सुटतं, पाणी सुटतं. तुमच्या साबणावर असे साबण ठेवल्यानं तयार करून झाल्यानंतर साबणावर असं स्वेट येतो. का तर ते ग्लिसरीन तुम्ही जे वरून ॲड करता ना त्यामुळे येतं. हे हा साबण जरी मी पावसाळ्यात पाच सहा तास जरी ओपन ठेवला तयार केल्यानंतर तरी पण ह्याला स्वेट येणार नाही. का तर आम्ही वरून काही ॲड केलं नसतं. साबण बनवताना ह्यात सगळं ॲड केलेलं असतं. फक्त तुम्ही हर्बल पावडर वगैरे जे काय वापरायचे आहेत त्या वापरायच्या आहेत. त्या हर्बल पावडर पण किती प्रमाणात वापरायचं आहे, शंभर ग्रॅमसाठी किती ग्रॅम वापरायचे असते ते पण प्रमाण ठरलेलं असतं. उगीच जास्त प्रमाणात हर्बल पावडर वापरून चालत नसतं, कारण ते साबणाची क्वालिटी तशी राहत नाही. साबण लवकर विरघळला जातो, लवकर संपला जातो. त्यामुळं साबण एक शंभर ग्रॅम साबणामध्ये किती ग्रॅम पावडर घालायची हे पण मी करताना तुम्हाला प्रमाण दाखवणार आहे आणि करणार आहे तुम्हाला दाखवून. तर तुम्ही इसेन्शियल ऑइल ॲड करू शकता, पण इसेन्शियल ऑइल पण ॲड करताना ना त्याला पण लिमिट आहे, तेवढंच तुम्ही ॲड करू शकता. आणि इसेन्शियल ऑइल वापरा वापरण्याबद्दल काय नाही, पण साबण हे तुम्ही किती उशीर तोंडावर ठेवता आपण ज्या हर्बल पावडर वापरतो त्या ह्यात मिक्स होऊन जातात, पण ऑइल हे ह्याच्यात मिक्स होत नाहीत, ते नुसतं वास आणि हेच देतात. त्यामुळे ते तुमच्या चेहऱ्यावर आणि अंगावर किती वेळ ते राहणार. इसेन्शियल ऑइल महाग असतात म्हणून मी म्हणते ॲड करणार असाल तरी चालतं, पण इसेन्शियल ऑइल हे मेनली आता मी क्लासेस घेते कॉस्मेटिकचे, त्यामुळे मी हे सगळं सांगते. माझ्या पण स्टुडंटना मी सांगितलेलं की साबणामध्ये इसेन्शियल ऑइल घालायचं नाही, फक्त आणि फक्त फ्रॅग्रन्स ऑइलच घालायचं आहे. बाकीचं तुम्ही हर्बल पावडर वापरून बाकीच्या गोष्टी वापरून तुम्ही हा साबण गुणकारी बनवू शकता, पण इसेन्शियल ऑइलची ह्यात गरज नाही. आणि जरी घातलं तुम्ही, तुम्हाला घालायचं असेल तर ते त्याला पण प्रमाण आहे, त्या प्रमाणातच घालावं लागतं. आणि हे इसेन्शियल ऑइल मेनली आपले scrub, face pack, cream वगैरे असतात ना आपल्या, त्याच्यात वापरण्यासाठी आहे, हे साबणात वापरण्यासाठी नाही. आणि एक एक इसेन्शियल ऑइलला वास असतो, एक एक ह्याला नसतो. तर आता आपण पहिल्यांदा साबण कट करून घेऊयात. मी एक दोन प्रकारचे साबण तुम्हाला दाखवणार आहे. तर हे साबण आपण कट करून घेऊयात. हे पण कसं कट करून घ्यायचं, काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. हे असं पॅकिंगमध्ये येतं, हे पॅकिंग फोडायचं नाही आहे, ह्या पॅकिंगमध्ये असंच ठेवायचं आहे. जर पॅकिंग काढून तुम्ही जर साबण ओपनमध्ये ठेवलं तर त्याला मॉइश्चर पकडून आणि हे होऊन हा मात्रा होऊन जाणार आहे सोप बेस, तो आपल्या काही कामाचा राहणार नाही, साबण चांगल्या क्वालिटीचं तयार होणार नाही. तर ही पहिली गोष्ट की तुम्ही पॅकमध्येच ठेवायचं आहे, ज्यावेळी वापरता तेवढंच वापरायचं आहे, बाकीचा पॅक करून ठेवायचा आहे. तर मी आता हा नवीनच तुमच्यासमोर ओपन करते. आता हा एक किलोचा आहे, मी हाफच कट करून घेणार आहे, कारण मी पाचशे ग्रॅमचंच तुम्हाला एक पाच सोप करून दाखवणार आहे. तर मी हाफ कट करून बारीक तुकडे करून घेते त्याचे. हे बघा, मी बरोबर असं मापात कट करून घेतलेलं आहे. आणि ह्याचे हे एवढं हे राहिलेलं आहे, ह्याचे हे मी दोन भाग करते, ह्यासाठी एक आणि ह्यासाठी, असं हे करून ह्याचे मी बारीक तुकडे करून घेणार आहे. हे बघा, एकदम हे काढताना पण पातळ स्लाइस काढायचे आहेत, ह्यात पण असे बारीक बारीक करायचे आहेत. तर का हे इतके बारीक का करायचे हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. व्हिडिओमध्ये यूट्यूबच्या दाखवताना तर मोठे मोठे करतात, पण हे का बारीक करायचे ह्याचं पण एक कारण आहे. कारण तुम्ही जेवढे बारीक तुकडे करता तितक्या जास्त लवकर फास्ट हे सोप बेस आहे तो वितळला जातो आणि लवकर वितळला गेल्यामुळे त्यातला मॉइश्चर कंटेंट जास्त कमी होत नाही, म्हणून आपल्याला हे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. हे झालं ह्याचं हे रिझन.
तर मी हा पाचशे ग्रॅम बेस बारीक कट करून घेतलेला आहे. आता हा वितळवायचा कसा हे पण सांगणार आहे. यूट्यूबमध्ये काही काही जण दाखवतात की पॅन ठेवला आहे, त्याच्यावर भांडं ठेवलं आहे आणि तो वितळला आहे, तर तसं अजिबात करायचं नाही आहे. त्याची कशी पद्धत आहे ते दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे मी पातेलं घेतलं आहे. ह्या पातेल्यात पण वन फोर्थ एवढंच पाणी भरलं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी भरायचं नाही आहे. आता मी गॅस चालू करून घेते आणि हे मी अशी एक बुट्टी घेतले. हे भांडं असं घ्यायचं आहे की ह्या खालच्या भांड्याच्यापेक्षा आकार ह्याचा मोठा असेल. ह्याला डबल बॉईल मेथड म्हणतात. मी जरा कॅमेरा ॲडजस्ट करून घेते. डबल बॉईल मेथड म्हणतात ह्याला. तर का असं करायचं की ह्याचं पाणी उडून साबण बनवताना ह्याच्यातलं पाणी आहे ते तुम्ही जास्त पाणी घेतलं तर ह्याच्यातलं पाणी ह्याच्यात उडू शकतं, वाफ येते, त्यामुळे हे करायचं आहे. हे चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि मगच आपण बेस ह्यात घालायचं आहे. तर आता आणि हे पण कोरडं असायला पाहिजे, हे तुम्ही ओलं वगैरे घ्यायचं नाही आहे. दोन मिनिटांनी मी त्यात घालेन. आता हे गरम झालेलं आहे, तर मी हे पाचशे ग्रॅम जे सोप बेस आहे तो मी ह्यात घालते. आणि माझे क्लासेस आहेत यूट्यूबवर मी टाकलेलं आहे. सातशे रुपयाचा माझा क्लास आहे सोप बेसचा. त्यात मी तीसपेक्षा जास्त प्रकारचे साबण, handwash, face wash, body body lotion हे सगळं शिकवलेलं आहे. त्यात मी व्हिडिओची लिंक देईन ह्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची. माझे स्टुडंट आहेत भरपूर आणि वेगवेगळ्या ठिकाणासनं आहेत, तमिळनाडू, मुंबई, पुणे, केरळ, दिल्ली. आणि त्यांनी जे जे काय सोप वगैरे बनवलेत आणि प्रॉडक्ट बाकीचे बनवलेत ते पण मी फोटो शेअर करेन. मी सगळेच क्लास घेते, scrub, gel, cream, lipstick, lipbalm, body lotion, shampoo वगैरेचे सगळ्याचे क्लास घेते. म्हणजेच कॉस्मेटिक, सगळे कॉस्मेटिकचे मी क्लास घेते. माझे स्टुडंट आहेत भरपूर, सगळ्या प्रकारचे ऑइल असे माझे क्लास आहेत. तर त्या साबणाच्या क्लासची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आता आपल्याला हे वितळून घ्यायचं आहे. आता ही प्रोसेस आपले बारीक तुकडा असल्यामुळं फास्ट होणार आहे.
हे बघा, हे आता वितळायला चालू झालं आहे. असं वितळत असताना तसंच ठेवायचं नाही आहे, हे तुम्हाला हलवायचं आहे, नाहीतर मग वितळण्याची प्रोसेस आहे ती स्लो होते आणि मग साय धरायला लागते ह्याच्यावर. साय म्हणजे एक जाड थर येतो आणि त्यामुळे साबण आपलं कमी होतं, म्हणजेच मॉइश्चर गेलं जे कमी झालेलं असतं ते वरती येतं. तर आपल्याला ते तसं करू द्यायचं नाही आहे. असं हलवत राहिल्यानं फास्ट होतं. असं करून मी आता वितळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे वितळते, अजून थोडं राहिले. तर आता मी तुम्हाला उटण्याचं सोप करून दाखवणार आहे. तर मला उटण्याची पावडर ह्यात घालणं गरजेचं आहे. मी घरी केलेलं उटणं आहे ते मी घालणार आहे ह्यात. त्यात हळद थोडे कमी प्रमाणात घातलेले आहे मी. तर आता हे जे हर्बल पावडर असतात किंवा उटणं वगैरे हे तुम्ही किती प्रमाणात घालायचं ह्याचं पण प्रमाण ठरलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी क्लासमध्ये शिकवल्या जातात. तर आता आपण हे पाचशे ग्रॅम सोप बेस घेतला आहे. तर त्याचं प्रमाण कसं असतं, शंभर ग्रॅम बेससाठी म्हणजे साबण तयार होणारं साबण शंभर ग्रॅम असेल तर त्यासाठी फक्त फक्त आणि फक्त एक ग्रॅमच पावडर आपण वापरू शकतो. तर आता हे पाचशे ग्रॅम आपण घेतले तर आपल्याला हे पाच एम एल आहे, म्हणजे पाच ग्रॅम म्हणजे एक टी एस पी आपण ह्यात उटण्याची पावडर टाकणार आहोत. आणि हे ह्या स्टेजला टाकायचं आहे, म्हणजे ह्याच्या हीटमुळे त्याच्यातले गुणधर्म आहेत ते ह्यात उतरले जातात. तर अजून हे आपलं मेल्ट होत आहे, तर ह्यावेळी घालायचं आहे. पहिल्यांदा पण नाही घालायचं आणि एकदम नंतर पण नाही घालायचं. ही स्टेज जी आहे ह्या स्टेजला ते घालायचं आहे. हे बघा, आणि हे मधनं मधनं असं जरा पातेल उचलाय हे उचलायचं आहे आपली बुट्टी, कारण खाली जे हीट असते वाफ असते त्यांना हे हलायला लागतं. हे बघा, आता हे मी चांगलं मिक्स करून असं घेणार आहे. हे जे म्हणते ना मी, हे थोड्या वेळ तुम्ही असं ठेवलं ना न हलवता तर साय म्हटले ना ते हे असं असं तयार होतं. आणि आता बबल्स पण हे आलेत ना, मग ते बबल्स कसे काढायचे तर त्यासाठी पण एक पद्धत असती. बबल्स वगैरे बाजूला करून किंवा गार झाल्यानंतर हा बेस असं नाही करायचा आहे, कारण बेस गार झाला की तो घट्ट होतो लगेच, तसं नाही आहे. त्यासाठी एक वेगळी पद्धत असते, ती सांगणार आहे. त्यासाठी काय वापरायचं असतं पद्धत म्हणजे त्यासाठी एक गोष्ट वापरावी लागते. ती गोष्ट काय आहे ती पण मी साबण ओतताना दाखवते तुम्हाला. हे मी चांगलं मेल्ट करून घेते. तर हे माझं वितळलं आहे आता पूर्ण.
तर आपल्याला आता ह्यात फ्रॅग्रन्स ऑइल घालायचं आहे. आता मी हे उटण्याचं केलं आहे तर ह्यात मला जास्मिन रोज वगैरे असं घालून चालणार नाही. तर मी उटणं हे आपल्याला दिवाळीच्या ह्याच्याशी किंवा एक शाही रिलेटेड येतं, तर शाही किंवा एक असं तर म्हटलं तर आपण कसं हे करतो की चंदन आपल्या डोक्यात येतं पहिल्यांदा. तर मी ह्यासाठी हा चंदनाचा फ्रॅग्रन्स वापरला आहे. आता इथं मी एक टीस्पून टाकणार आहे हा. आणि फ्रॅग्रन्सचं मात्र मी प्रमाण सांगणार नाही आहे, का तर फ्रॅग्रन्स तुम्ही कुठल्या कंपनीची घेता आणि कुठले घेता ना त्यावर त्याचा स्मेल तो किती जास्त तीव्र आहे आणि किती सौम्य आहे ह्यावर अवलंबून असतं. आता सॅफ ह्याचा चंदनाचा जो असतो तो उग्र जरा असा वास असतो. तेच तुम्ही लव्हेंडर वगैरे घेतला तर त्याचा वास जरासा म्हणजे सौम्य असतो, तर तो जास्त टाकावा लागणार. आणि त्यात पण कंपनी वाईज म्हणजे फरक येतो, प्रत्येक कंपनीचं वेगवेगळं म्हणजे असतो हे. त्यामुळे ते तुम्ही फक्त पहिल्यांदा वास घेऊन आणि हे करूनच तुमचं तुम्हाला ते ॲडजस्ट करावं लागणार आहे. पाच ह्याच्यासाठी एक टी एस पी हे तर प्रमाण आहेच, पण त्यात पण कमी जर वाटला तुम्हाला तुमच्या जे कंपनीनुसार फ्रॅग्रन्सच्या तर तो तुम्ही ॲडजस्ट करायचा आहे, त्याचं असं काय प्रमाण असं नाही आहे. तर आता हे आपण ओतून घ्यायचं आहे मोल्डमध्ये. आता ह्यात एक मी तुम्हाला डिझाईन बनवून दाखवते, म्हणजे एक छोटीशीच गोष्ट असते पण त्यामुळे साबणाचा लुक पूर्ण चेंज होऊन जातो. आता हे उटणं घेणार आहे मी आणि हे असं फक्त थोडंसं अगदी चिमूटभर असं स्प्रिंकल करणार आहे. आणि हे खाली जे डाग दिसतात हे साबणाचे उ-, असं मी जे पावडर टाकते ना, आता चंदन पावडर केली तर चंदनचं वगैरे असं टाकलेलं असतं, त्यामुळे ते दिसत आहेत, ते घाण वगैरे काही नाही आहे. तर हे असं टाकून घेतले, ह्यामुळं साबणाला इतका छान हे लुक येतो ना. ह्यावर पण तुमच्या साबणाचं हे अवलंबून असतं. आता हे चांगलं हलवून घेतलं आहे मी आणि ह्यात घालून घेणार आहे मी. हा माझा मोल्ड आहे तो शंभर ग्रॅमचा आहे. शंभर ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम असंच तुम्ही मोल्ड घ्यायचे आहेत. ऐंशी ग्रॅम सत्तर ग्रॅम असे मोल्ड घ्यायचे नाही आहेत. हा नाही, हा शंभर ग्रॅमचा नाही, हा एकशे दहा ग्रॅमच्या आसपास आहे माझा मोल्ड. आणि एक लाल आहे तो परफेक्ट शंभर ग्रॅमचा आहे माझा. तो न घेता मी हा घेतला, माझ्या नाही लक्षात आलं. तर आता हे जे बबल आलेत ना त्यासाठी आपण हे रबिंग अल्कोहोल म्हणतात ते स्प्रे करायचं असतं. हे बघा कसे बबल गेलेत. हे तुम्हाला सांगत नाहीत, थोडा वेळ ठेवला आम्ही म्हणून ते बबल गेले असं वगैरे सांगतात, पण तसं नसतं.
आणि हे रबिंग अल्कोहोल उडून जातं, त्यामुळे आपल्या साबणाशी ह्याचा काही त्यात म्हणजे त्याचा काही इफेक्ट राहत नाही. किती साबण असं क्लिअर दिसतंय बघा. आणि माझा हा एकशे ग्रॅ एकशे दहा काय वीस ग्रॅमचा असं हे मोल्ड असल्यामुळं हे फुल फुल भरून झालेलं आहे, त्यामुळे एक साबण माझं कमी झालेलं आहे. एक साबण म्हणजे हा पन्नास ग्रॅमचाच झाला असता, तो पण कमी झालेला आहे, एक झाला नाही त्यामुळं. नाहीतर एक किलोमध्ये नऊ शंभर ग्रॅमचे आणि एक पन्नास ग्रॅमचा असा सोप होतात. तर इथंपर्यंत तुम्हाला हे कळलेलं आहे. तर आपण आता कॉस्टिंग बघूयात, कॉस्टिंग कसं काढायचं. ह्याला आता आपण हे असंच ठेवून देणार आहे, हलवायचं नाही. हलवलं तर ह्याचा शेप बिघडतो. एक अर्धा तास तरी आपल्याला हा सेट होण्यासाठी लागणार आहे. तर आपण हे असंच ठेवून देऊया. थोड्या वेळाने तुम्ही हलवू शकता, एक पंधरा वीस मिनिटानंतर तुम्ही हलवू शकता, थोडासा सेट झालेला असतो, पण अगदी अलगद उचलून न्यायचा आहे त्यानंतर पण. आणि वाऱ्याला ठेवू शकता तुम्ही, खरं फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही आहे, वाऱ्याला ठेवू शकता तुम्ही. तर आता कॉस्टिंग कसं काढायचं सोपचं हा मेन प्रश्न असतो, कारण सोप तर बनवायला शिकव शिकलेला असता तुम्ही यूट्यूबवर बघून किंवा क्लास केला असेल, पण कॉस्टिंग काढायला प्रत्येकजण शिकत नाही. तर आता समजा जो मी बेस घेतला होता तो मी राऊंड ऑफमध्ये सांगते, म्हणजे एकशे ऐंशी एकशे नव्वद असं नाही सांगणार आहे मी, दोनशे हे एक्झाम्पल म्हणून देते. तर दोनशे जर तुम्ही एक किलोचा बेस घेतला तर तो शंभर ग्रॅमचा तुम्ही, मी साबण शंभर ग्रॅमचं असं का सांगितलं, कारण कस्टमरला घेताना पण त्याला बरं वाटतं शंभर ग्रॅम आहे असं, आणि तुम्हाला कॉस्टिंग काढायला पण ते बरं जातं. मग शंभर ग्रॅम एक सोपसाठी तुम्हाला किती म्हणजे पडणार, तर वीस रुपये लागणार. दोनशे ग्रॅ दोनशे रुपयाला एक किलो, तर वीस रुपये शंभर ग्रॅमसाठी. पण नुसतं तुम्ही साबण मेल्ट करून देणार काय, तो बेस वितळून देणार काय नाही, तर त्यासाठी तुम्हाला गॅस लागणार आहे, ऑइल फ्रॅग्रन्स ऑइल टाकायला लागणार आहे. तुम्ही आता उटणं टाकलं, उटण्याचं कॅल्क्युलेशन करावं लागणार आहे, प्लस तुमचे कष्ट असतात त्यात, त्या कष्टाचे तुम्हाला त्यात ॲडिशन करायचं आहे. हे तुमचे जे हे आहेत सोप बेस, सोप मोल्ड वगैरेचं त्याचं तुम्ही काय नाही पकडायचं आहे, कारण ती इन्व्हेस्टमेंट आहे. बिझनेस म्हटल्यावर इन्व्हेस्टमेंट ही आलीच. तर तुम्ही उटण्याचं, फ्रॅग्रन्स ऑइलचं आणि इंधन आणि तुमचे कष्ट असे सगळे मिळून तुम्ही त्यात ॲड करायचं आहे आणि मग तुम्ही कॅल्क्युलेशन काढायचं आहे. आता ह्या पाच सोपसाठी म्हटलं तर पा पाच ग्रॅम, आता दहा ग्रॅम उटणं कितीला मिळतं, अगदीच चांगल्यातलं चांगलं उटणं घेतलं तुम्ही तर तीस रुपयाला दहा ग्रॅम असं उटणं मिळतं.
तर तुम्ही पाच ग्रॅम घातलं ह्यात तर एक तुम्ही दहा रुपये किंवा पंधरा रुपये पकडा, दहा रुपये पकडा. तुम्ही घरात केलं म्हणून समजलं तरी दहा रुपये उठण्याचे पकडा किंवा पाच रुपये पकडा. हे तुम्ही तुमचं तुम्ही ठरवायचं, कारण तुम्ही कुठल्या क्वालिटीचं कुठल्या ह्याचं वापरताय हे तुमचं तुम्ही हे बघायचं आहे. मी दहा रुपये पकडते इथं, म्हणजे हे वीस आता पाच साबणाचंच तुम्हाला पकडावं लागणार आहे. ते तुम्ही काउंट करताना ह्यात म्हणजे व्हॅल्यू ॲड करायची आहे. खरं काउंट करताना हे तुम्हाला पाचच करावं लागणार आहे. आता त्यापासून शंभर शंभर प्लस ते उठण्याचे किती रुपये पकडले आपण, पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये. फ्रॅग्रन्स ऑइल आता तुम्ही किती किमतीचा घेता त्यावर अवलंबून असतं. तीस पंचवीस ते तीस ग्रॅम एम एल फ्रॅग्रन्स बहुतेक करून ऐंशी नव्वद रुपयाला मिळतो. मी मोठ्या घेते त्यामुळे मला एवढी कल्पना नाही आहे त्याची. तरी पण तसं म्हटलं तर तुम्ही नव्वद रुपयाला ऐंशी रुपयाला जरी वीस ग्रॅम पकडा तुम्ही, त्या हिशोबाने तुम्ही ते त्यात ॲड करायचं आहे. गॅस किती लागला ते आणि परत तुमचे कष्ट, म्हणजे मला तुमचा वेळ द्यावा लागला साबण करताना ते करावं लागलं, त्याचं ॲड करून तुम्ही एका साबणाची किंमत ठरवायची. हे झालं कॉस्टिंग. परत लेबल, माझे आता स्टुडंट आहेत ते मिशोवर वगैरे सगळीकडं म्हणजे ऑफलाईन तर देतातच, ऑनलाईन पण पाठवतात, पण मिशोसारख्या साईटवर पण ह्याच्या सेलिंग साईटवर पण सेल करतात. तुम्ही त्यांचे एक दोन जणांचे जर सोप बघितले तर तुम्हाला पटणार नाही, ते मिशोवर वगैरे सेल करतात. तर ते कसं आपण सेल करू शकतो किंवा काय कायद्याच्या रेस्ट्रिक्शन्स आहेत काय, तर ते मी तुम्हाला सांगते. लेबलवर फक्त तुम्ही होममेड हा एक शब्द टाकला आणि तुमचं कुठल्या नावानं तुम्ही विकायचं असले, तुम्ही नाव ठरवलं कुठल्या तर ब्रँडचं, ते रजिस्टर वगैरे करावं लागत नाही. फक्त खरं तुमच्या लेबलवर होममेड हा शब्द वापरला गेला पाहिजे. होममेड हा शब्द तुम्ही वापरून लेबल लावून तुम्ही कुठेही विक्री करू शकता, तुम्हाला त्यावर कुठलेही रेस्ट्रिक्शन येत नाहीत. आणि लेबल हे तुम्ही डिझाईन म्हणजे जिथं प्रिंटिंग वगैरे हे करून देतात तिथून तुम्ही ग्राफिकच्या ह्याच्यातून लेबल वगैरे तयार करून घेऊ शकता. आणि हे आता थंड झालं ना की तुम्हाला मी पॅकिंग तर दाखवेनच त्यात. मग हे लेबलचं झालं. होममेड हा शब्द तुम्ही वापरा फक्त. हर्बल हर्बल हा शब्द तुम्ही ह्याच्यासाठी वापरू शकता. ह्यात जरी थोड्याफार प्रमाणात केमिकल असले, जास्त प्रमाणात केमिकल नसतात, पण पूर्ण केमिकल फ्री सोप मी हा म्हणणार नाही, कारण सोप बेस बनवताना काहीतरी त्यात वापरलेलं जा जातंच हे मला माहिती आहे. पण ह्यात तुम्ही हर्बल पावडर टाकल्यामुळं हा हर्बल सोप म्हणून तुम्ही विकू शकता. फक्त होममेड हा शब्द असणं गरजेचं आहे, ते असेल तर तुम्ही बिनधास्त विकू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. आता हे साबण गार झाल्यानंतर आपण पॅकिंग त्याचं बघणार आहोत, तोपर्यंत आपण दुसरं साबण बघूयात. आता मी हे वितळून वगैरे घेण्याची प्रोसेस दाखवणार नाही आहे, त्यात पावडर फक्त ॲड करताना काय करणार आहे तेवढंच दाखवणार आहे.
हे माझे काही स्टुडंटचे फोटो आहेत आणि व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये करणार आहे, कारण व्हिडिओ फार मोठा झाला आहे. तर एक पार्ट लगेचच पोस्ट करीन, पण दोन पार्टमध्ये करणार आहे. हे सगळे जे माझ्याकडे क्लास केले त्यातले थोडे फोटो मी टाकलेत, सगळे नाही टाकलेत. तर दुसरा व्हिडिओ पण तुम्ही बघायला विसरू नका, त्यात पण माहिती आहे दिलेली. तर मी तो अपलोड करेन, दोन्ही एकदमच करेन अपलोड. खूप मोठा झाला आहे हा व्हिडिओ.